त्यांच्या तोंडून ऐकताना ते इतकं क्रीपी वाटायचं. खेळाचा तासबाई आला आला.
सेटवर येताना राधा बनून येऊ नकोस, राधाला बरोबर घेऊन ये. सगळ्यात जास्त शांतपणे जर कुठला सीन करायचा असेल ना स्क्रीनवर तर तो फाईट सीन असतो. अरे कुणीतरी इथे या ना, मी एकटी उभी रे इथे, इकडे येऊन उभा राहा ना.
<chuckles>
आणि हे माझं बछडं पण होतं ना माझ्या बरोबर, भागू, भागाबाई, हे बघ भागाबाई,
हो, हा हे काय काय प्रकार आहे हा?
किती शांत वाटतंय ना तिच्याकडे बघून.
तिचे डोळे किती बोलके आहेत बघ. <laughs>
नमस्कार, मी soumitra pote. Mitramhane Limelite मध्ये आज आपण jaran सिनेमाच्या दोन अभिनेत्रींना भेटणार आहोत. त्यांची खूप चर्चा आहे, कारण सिनेमाच्या पोस्टरपासूनच त्या सिनेमाची चर्चा सुरू झाली होती. आणि amruta subhash आणि anita date यांचा तो लुक बघून मला खरं तर धक्काच बसला होता, कारण अमृताला मी अशा लुकमध्ये इमॅजिनच करू शकत नाही. आणि त्यानंतर जेव्हा तुझा लुक आला तर मी I was like, काय आहे असं झालं.
पण तिला काही त्रास?
तुझा जारणावर विश्वास आहे?
jaran म्हणजे?
त्यामुळे उत्सुकता वाढली अर्थातच. मला कौतुक ऋषिकेशचं वाटतं, कारण त्यांनी तुम्हाला कास्ट केला अशा रोलसाठी. अमृता, मला तुला पहिल्यांदा विचारायचं आहे, तर तुझे फोटो बघतो मी, तुला पिनापिना टोचलेल्या आहेत त्या सगळ्या. जेव्हा आपल्याकडे अशी स्क्रिप्ट येते ती तुझ्याकडे कशी आली आणि तू का होकार दिलास या अशा स्क्रिप्टला?
ऋषिकेश गुप्ते. कारण ऋषिकेशच्या मी कादंबऱ्या वाचलेल्या होत्या आणि मला तशी मी भयपटाचे प्रेक्षक नाही, मला भीती खूप वाटते.
अच्छा.
म्हणजे काही लोकांना आवडतो बघ, मला बघायचं आहे, मला आवडतो, तसं माझं नव्हतं आत्तापर्यंत असं मी म्हणेन. पण ऋषिकेशच्या कादंबऱ्या जेव्हा मी वाचायला लागले ना तर माझी अभिरुची थोडीशी बदलायला त्यांनी तिथनंच jaran सुरू केलं मला असं वाटतं माझ्यावरती चांगल्या अर्थाने.
वा वा.
आणि तो माहोल त्या कादंबऱ्यांमधनं सुरू ज्या पद्धतीने तयार होत होता, दंशकाल असेल किंवा आपला हाकामारी, तर मला असं वाटलं बापरे. आणि मी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास मी त्याच्याशी बोलायचे की तू ते हे वगैरे काय काय माझं त्यातनं सांगत असायचे. तो जेव्हा मला म्हणाला की त्यांनी संहिता लिहिली, आणि मी मराठीत खूप वर्ष काम केलेलं नव्हतं आणि मला हिंदीत काम करायला आवडतं, पण शेवटी माझी भाषा, माझे लोक, त्याचं एक वेगळं मला ते एक वेगळं खेच आहे.
करेक्ट. तो वेगळा कम्फर्ट आहे, ते वेगळी खेच. करेक्ट. हो, ओढ.
तर त्याच्यामुळे मी नेहमीच वाट बघत असते, मी कायमचीच वाट बघत असते चांगल्या संहितेची मराठीत. तर त्यांनी लिहिली म्हणल्यावर पहिल्यांदा मी तिथे आधी खूप विकली गेले होते असं मला वाटलं. आणि त्यांनी स्वतः वाचन केलं <laughs> माझ्या घरी, आणि ते वाचन त्यांनी स्वतः केलेलं हा एक वेगळा परत एक चित्तथरारक अनुभव होता.
तू होतीस तेव्हा?
नाही, कारण मीही वाचनामुळे हुक झाले आणि मी स्वतंत्र वाचन केलं होतं, तो किस्सा मी सांगेनच.
हसलीस का मग तू आता? अच्छा अच्छा, ठीक आहे, ओके. मग तुझ्या घरी
<laughs>
<chuckles>
वाचल्यावर काय झालं मग पुढे?
सो पहिल्यांदा मी ते ऐकलं तेव्हा एकतर काही ना चित्रपट तुम्हाला, काही संहिता तुम्हाला विसरायला लावतात की माझा रोल काय आहे, हे सगळं विसरलं जातं बघ. आणि तुम्ही त्या गोष्टीत प्रेक्षक म्हणून कधी शिरता आणि सगळंच अस्तित्वच तुम्हाला, काही एक्झिस्टेन्शियल प्रश्नच तुम्हाला पडतात.
हां. हो.
तशा पद्धतीचं ते वाचन झालं होतं. मी आणि अमोलनी एका वेळी ऐकले, भगत आमचा निर्माता, आणि तिथंच क्षणी मी त्याला म्हटलं नाही नाही मला हे करावंच लागेल, करावंच लागेल.
बर. हो हो हो.
तो पुल्लच एवढा होता ते वाचन त्या संहितेचा.
वा.
कारण एखाद्या अभिनेत्रीसाठी ना इतकं घट्ट बांधलेलं उत्कृष्ट स्क्रिप्ट याहून आकर्षक गोष्ट नाही रे दुसरी.
नाही. खरं आहे, खरं आहे. हो.
त्याच्यामुळे आणि ते मला दिसल्यावर तर मग मी उतरलेच त्याच्यामध्ये. घरातल्याची दारातल्याची पारोशा केराची दृष्ट चुलीत पडो.
तुझा काय किस्सा आहे वाचनाचा?
मला अर्थात ऋषिकेश गुप्ते हे नाव घेतल्यानंतर एक मनातल्या मनात उडी मारली गेली, या वाचनाला येणार का?
हं.
हो, अर्थात मी येणार.
हो.
गंगुटी नावाचं एक पात्र आहे असं अमोलने एक अत्यंत हळू आवाजात सांगितलं. गंगुटी नावाचं एक पात्र आहे, ते करण्यासाठी तुझा विचार चाललाय, तर तू येशील का? म्हटलं हो येते. तर म्हटलं वा वा, ऋषिकेश गुप्ते दंशकाल वगैरे वाचलं होतं.
हो. हं.
त्याच्यानंतर कानविंदेपर्यंत, तोपर्यंत कानविंदे आलेलं नव्हतं, पण त्याच्यानंतर आणि त्याच्या आधी हाकामारी वाचलेलं होतं.
हं. हं. हं, हं.
तर ऋषिकेश गुप्ते माहिती झाले होते.
माहीत आहे.
किंवा दिवाळी अंकातली हजार वेळा शोले पाहिलेला माणूस वाचलेली होती तोपर्यंत.
माणूस. हं. हं.
तर ते असं झालं की वा वा, या लेखकांनी जर समजा काहीतरी लिहिलेलं असेल तर आपण तिथे असलं पाहिजे असं मला वाटलं.
लिहिलं असेल.
मी गेले आणि वाचन विचन झालं, अप्रतिम वाचन एक. आणि ते मी पहिल्यांदा भेटले ऋषिकेश गुप्तेला.
अच्छा.
आणि त्या एक या चित्रपटामध्ये कविता आहे, खेळाचा तासबाई आला आला.
बर.
ते त्यांच्या तोंडून ऐकताना ते इतकं क्रीपी वाटायचं. खेळाचा तासबाई आला आला, गंमत वाटली वाटे मला, असं ते म्हणायचे.
गंमत भारी वाटे मला.
तेव्हा असं वाटायचं बापरे, हा या देहाचा माणूस आणि याच्या तोंडून हे खेळाचा तासबाई आला आला, हे इतकं भयंकर वाटायचं. दोनदा तीनदा ते झालं. आणि ती गंगुटी तोपर्यंत ती एंटर होत गेली आणि ती मला असं वाटलं की हा भयपट आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन हा एक अस्तित्वाबद्दल बोलणारा पण आहे, हा भीतीबद्दल आहे, एकटेपणाबद्दल आहे, हा अनेक गोष्टींबद्दल बोलणारा हा चित्रपट आहे.
हां. अच्छा.
हा एकच एक एका पद्धतीचा jaran, अंधश्रद्धा, श्रद्धा वगैरे त्या पलीकडे जाऊन हा चित्रपट आहे. आणि असं ते कांदा असतो त्या कांद्याच्या साली सोलत जावं आतमध्ये, असं काहीतरी आहे याच्यामध्ये.
हां, हां. आई गं.
हे एकदा ऐकून समाधान होत नाहीये इथे.
भागत नाही.
तर या ह्याच्यात उडी मारली पाहिजे. आपला त्या ह्याच्यातला रोल केवढा आहे, म्हणजे लेंथ काय आहे महत्वाचं नाही. आणि मी प्रत्येक वेळेला कुठल्याही चित्रपटाला भिडताना माझ्या सुदैवाने किंवा दुर्दैवाने मी अशी फार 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 मी प्रमुख भूमिका न केल्याने मला प्रत्येक वेळेला असं वाटतं की माझीच प्रमुख भूमिका आहे आणि तसंच मी अप्रोच होते.
एक
सो मला माझ्यासाठी ॲक्टर खूप छोटा असतो कॅरेक्टरच्या पुढे असं वाटतं. ते कॅरेक्टर इतकं मोठं आहे तर ते आपण करावं तर असं मला वाटत गेलं.
मोठं असतो.
आणि त्याच वेळेला तिथे त्या वाचनात माती अशी झाली की माझ्यासोबत अनेकांनी ऐकला तेव्हा अजून कोणी ही फिल्म ऐकेल आणि कोणी प्रोड्युसर अजून येईल का वगैरे म्हणून काही लोकांना तिथे म्हणजे त्यांच्यासमोर वाचन झालं होतं.
<chuckles> येईल.
किशोर कदम सुद्धा होते त्या वाचनाला.
तू त्या वाचनाला? अच्छा.
आणि वाचन संपल्या संपल्या ते म्हणाले की मला गंगुटी करायची. तर म्हणलं झालं.
हो हो. <chuckles>
हो, ती तृतीयपंथी गाणी असू शकतात असं तो
<laughs> हा ती अशी.
ओ
म्हणाला.
तर त्या या गंगुटीमध्ये इतक्या पॉसिबिलिटीज होत्या की कुठल्याही इमॅजिन करू शकणाऱ्या ऍक्टरला ती खुणावणार, हावरट, मुळात हे खेचू मोहून टाकणार.
हो, त्या हावरटच आहे म्हणजे ती मोहून टाकणार.
म्हणजे ती आत्ता जरी तू बघितलंस ना तरी मी नाहीये अशी, म्हणजे मी नाही आहे खरं सांगायचं तर तितकी आकर्षक सुद्धा नाहीये, पण ती गंगुटी आहे.
ॲब्सोल्युटली. होय, तू नाहीच आहेस. <chuckles> खतरनाक आहे म्हणजे.
आणि तर ती मोहून टाकणारी आहे आणि तिचा मोह कुणालाही पडू शकतो असं ते पात्र होतं आणि म्हणून ते करावं असं वाटलं.
हा, वा. जनरली
लगीना एक दिस पण चांगला दाखायला मिळणार नाही. वाटोळं व्हायचंय तुला, वाटोळं वाटोळं व्हायचंय तुला, वाटोळं.
दोन प्रश्न आहेत. हा काय प्रकार आहे ह्याच्याकडे नंतर येतो मी.
<laughs> काय प्रकार आहे.
पण मी सिनेमे दोन प्रकारचे असतात जनरली ऍक्टरला. एकतर एक की तो तुमचा अनुभव तुम्ही त्यात टाकता आणि ते कॅरेक्टर आणखी छान करता, किंवा ऑल टुगेदर नवीन अनुभव तुम्हाला मिळतो जो तुम्ही कधीच घेऊ शकणार नसता, पण त्या कॅरेक्टरमुळे तुम्हाला तो घेता येतो की अरे मी ते जगले कॅरेक्टर, मी कधी अदरवाईज जगले नसते.
हो.
हा सिनेमा करताना काय परिस्थिती तुमच्या दोघींची? म्हणजे तुमच्यातलं काहीतरी तुम्ही त्याला दिलं आणि ते खूप छान झालं की असं इमॅजिनच झालं नव्हतं आणि ते तुम्ही जगलात? काय शेड्स होत्या ऍक्ट्रेस म्हणून?
करताना ना, म्हणजे कुठलंही काम करत असताना जोपर्यंत त्याच्यात काही पॉसिबिलिटी नसतील ना तर काहीच सुचत नाही. आणि काहीतरी रिकाम्या जागा ठेवलेल्या असतात लेखकांनी, त्याचं सबटेक्स्ट पण असतं.
बरोबर. होय.
तर ते विश्व तयार करणं हे ऍक्टरचं काम असतं. आणि ते मी माझ्या बाबतीत केलं आणि ते मी एकटीनं केलेलं नाहीये, हा त्यातला एक भाग आहे.
बर.
ते ऋषिकेशच्या लिखाणाशिवाय ते पूर्णच झालं नसतं.
झालं नसतं.
हा म्हणजे तो देतो आणि तो शोधायला लावतो, आपण देतो आणि तो पुन्हा आणखीन शोधायला लावतो.
बरोबर, करेक्ट करेक्ट.
असं ती इतकी देवाणघेवाण आहे आणि फक्त ती ऋषिकेश पुरतं मर्यादित राहत नाही, तर ती अमृताबरोबर पण होते.
देवाणघेवाण आहे.
म्हणजे को ॲक्टर तर चांगले को ॲक्टर असतील ना तर खूप मजा येते.
ऑफकोर्स. हा. <laughs>
तर मी हे करतेय, मला असं असं वाटतंय, मी ते, तर हे मी तुझ्याशी बोलू का?
वा वा.
मी तुझ्याशी बोलते, तू काय काय करतेस तुझ्या
आणि तू जे बोलतेस ते तिने घेतलं पण पाहिजे ना करेक्ट पॉइंटला, नाहीतर बोंब आहे सगळी.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. तर ती इतकी हुशार आहे आणि हा जो मेळ आहे ना, आता मी जी मिठी मारलेली आहे ना, तर तसं आम्ही त्या कॅरेक्टरनी पण मिठी मारली कर.
प्रश्नच नाही. म्हणजे त्या कॅरेक्टरनीच मिठी मारलेली आहे ऍक्च्युली.
हा, तर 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 आता ती
खतरनाक आहे. वा, मला फार उत्सुकता आहे बघायला सगळं.
तुझा जारणावर विश्वास आहे? जारण म्हणजे?
अमरी, तू कसं केलंस हे? म्हणजे तुला काय अनुभव होता?
मला ना पहिल्यांदाच अशा प्रकारची संहिता असल्यामुळे ना त्याच्यात असं असतं की सगळे पत्ते तू टाकू नाही शकत, because अनेक गोष्टी तुला लपवायच्यात, काही गोष्टी नंतर कळणार आहेत.
True, correct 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 correct. हो,
आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने लिहिलं गेलंय ना ह्याला रिपीट ऑडियन्स असणार.
वा, बर.
कशा अर्थाने मी तुला सांगते की ऋषिकेश तुम्हाला कोडी घालतो आणि नंतर ना काही सिनेमा शेवटी असं होतं अरे हे होतं होय, त्याची उत्तरं अशी होतात की तुमचं समाधान होत नाही. तो चांगलं समाधान पण म्हणजे ते एका मोठ्या लेखकाचं लक्षण आहे की कोडी चांगली घालायची पण त्याची उत्तरही चांगली द्यायची, नाहीतर आम्हाला ते समाधान तर मिळालं पाहिजे, आईला फसले यार मी, मला कळलंच नव्हतं हे, हे वाटलं पाहिजे प्रेक्षकाला.
करवतो. बर. करेक्ट.
आणि ते वेगवेगळ्या प्रकारे प्रेक्षकांची आता मी जी रिॲक्शन बघतोय त्याच्यात वाटतंय मला की त्यांना ते वाटतंय. पण त्यामुळे अभिनेत्री म्हणून मला माहिती होतं की काही गोष्टी आत्ता नाही रिव्हील करायच्यात, काही नंतर करायच्यात, काही पण रिपीट जेव्हा बघायला येतील तेव्हा त्यांना कळलं पाहिजे की त्यांना पुढचं माहिती आहे ना आता, मग तरीही त्यांना ती व्यक्तिरेखा बरोबरच वाटली पाहिजे, तर त्यामुळे काही मॅनरिझम्स म्हणजे काही तो आशय जरी राखला असला तरी दुसऱ्यांदा बघताना तो त्याचे अर्थही लागले पाहिजेत, असे एक वेगळी त्याची एक लाईन होती.
वेगळे लागतील. आणि वा, तुम्ही दोघी काम करत असताना या सिनेमामध्ये तुमचा आवडता सीन कुठला आहे की तुम्हाला दोघांना काम करताना खूप मजा आली? म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही दोघी पूर्ण एकमेकाविरुद्ध आहात का, की तुम्ही दोघी मिळून काही करताय का?
ते नाही सांगणार
बरं ठीक आहे. मग तुम्हाला या सिनेमामध्ये कुठला सीन करताना मजा आली जास्त, भारी वाटलं किंवा कस लागला किंवा ट्युनिंग फार जबरदस्त जमलं, असं काय काही
मला तर
नाही नाही
अविस्मरणीय असं काही आहे?
शेवटचं
नाही, मला एक असं वाटतं की शेवटी एक फाईट सिक्वेन्स तर आहेच, पण ते ते एक मजा आली, ती तुम्हाला आली पाहिजे खरं सांगायचं तर मजा. आम्हाला प्रोसेसची खूप मजा आली एकत्र राहणे.
राहणं असण्याबद्दल.
म्हणजे मी भाषेच्या संदर्भात काहीतरी काम केलं, ते तिने उचललं. म्हणजे मी या संपूर्ण चित्रपटामध्ये अहिराणी भाषेत बोलले आहे.
अरे वा.
ऋषिकेश मूळचा कोकणातला आहे आणि आपल्याकडे भूतबाधा, चेटूक, करणी या सगळ्याचा संबंध ते कोकणाशी लावला जातो. आणि कोकणातले लोक इतके क्रिएटिव्ह आणि इमॅजिनेटिव्ह आहे उरलेल्या महाराष्ट्रापेक्षा बहुतेक, की त्यांनी फार छान पद्धतीने ते त्यांचं प्रदेश विकलेला आहे त्यासाठी. आणि त्याचं आपल्याला गूढ वाटत राहतं, त्या सौंदर्यातही गूढ आपण शोधतो.
वाटत राहतं. हां.
आणि पण तसं तीच गोष्ट उर्वरित महाराष्ट्रात पण आहे.
वा.
तर ती काय आहे, ती गंगुटी नेमकी कुठली आहे, तिचा प्रदेश कुठला, ती कुठून आली आहे, काय परिस्थितीत आलेली, कोणी आणलंय का तिला, का ती अशीच आहे, ती कशी काय इथे आहे, त्या वेगळ्या म्हणजे कोकण आहे किंवा कोकण नाही पण आहे, आपण काही कमिट करूया नको त्या गोष्टीला, कारण एक्झॅक्टली ते भय आहे, त्या भयाला जागा नाही, ते सगळीकडे आहे, त्याला भाषा नाही, ती एक पर्टिक्युलर भाषा नाही.
कोण आहे, कुठली आहे? ती कुठेही असू शकते. वा.
त्यामुळे हिच्यापेक्षा वेगळं आहे, त्या वातावरणापेक्षा वेगळं, वेगळीकडून आलेलं, त्याच्यानी काही गंमत तयार होते का याचा आम्ही विचार केला. आणि अर्थातच ज्या ज्या गोष्टींचा मी विचार केला ते मी सगळं अमृताशी बोलत होते, ती काहीतरी मला इनपुट्स देत होते, मी माझ्या काहीतरी गप्पांमधनं आणि अनुभवांमधनं, त्या शेअरिंगमधनं काहीतरी असं घट्ट तयार झालं.
डिस्कस करत होता. वा.
सो तर त्याचं काय झालेलं आहे हे चित्रपटात बघायला मिळेल.
हे तुम्ही आता बघा.
भीतीस कशाला?
एकदा का मी आत पाऊल टाकलं ना की मग माझ्या हातात काहीच राहत नाही.
अमृता, दिग्दर्शक म्हणून ऋषिकेश कसा वाटला तुला? म्हणजे लेखक म्हणून आपल्याला माहीत असतो तो माणूस, पण दिग्दर्शन करणे ऑलटुगेदर वेगळं काम आहे आणि सिनेमा दिग्दर्शन करणं तर आणखी भयंकर आहे ते सगळं, कारण लेखन सोलो आहे आणि सिनेमा समूह कला आहे.
हो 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 रे हो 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 हो.
तर दिग्दर्शक म्हणून कसा वाटला तुला? त्याच्या कामाची पद्धत कशी वाटली?
मला एक त्याची सर्वात आवडलेली गोष्ट, तो लेखक असल्यामुळे त्याची शब्दांची मैत्री आहे आणि त्यामुळे तो चपखल शब्दात तुला सांगू शकतो की त्याला काय हवंय, काय नकोय, हा शॉट का चांगला झाला नाही, त्याला काय खटकतंय.
करेक्ट. हां.
नाही तर काही काही दिग्दर्शक फक्त नाही ते नीट होत नाही, पण म्हणजे काय, म्हणजे काय, त्यांनी जी जी वाक्य मला दिली आहेत ना सौमित्र, मी ती माझ्या आयुष्यभराची शिदोरी झाली असं तू म्हणशील.
नाही, और एक बार करते अजून. हो हो हो.
म्हणजे त्यातलं एक वाक्य तर मी खूपदा सांगू नये, पण मला असं वाटतं की ते सगळ्यांनी लक्षात ठेवावं असं वाक्य नाही का, की एक माझं काय व्हायला लागलं, ती राधा विशेषतः ज्या पद्धतीची आहे ना, तर थोडी ना, तुला आता माझा स्वभाव खूप माहिती आहे, आपण खूप वर्ष एकमेकांना
फॉलो करावं.
हो हो.
ओळखतो, माझी ना चिडचिड सेटवर तर कधीच माझी झालेली नाही अशी, पण मला असं काहीतरी मला कळलं नाही काय ब्लेंड होतं काय, मला कळे ना, कारण मी खूप प्रयत्नही करत होते आणि ना इंट्युटिव्ह मी जास्ती काम करत होते याच्या बाबतीत. म्हणजे मी मॅनरिझम्स ठरवले होते जे तुला दिसतील की ते हे असेल किंवा असं किंवा, पण हे कसे येतील हे मी ठरवलेलं नव्हतं.
हं. हं, हं. हं. अच्छा.
कारण मला असं वाटत होतं की ते भावनेने यावे, ते डोक्याने येऊ नयेत, कारण नाहीतर मग ते खोटे वाटतात आणि बऱ्याचदा मग ते लाऊड होतं.
वाह! हं.
आणि अशा पद्धतीचं काम करण्याची पण एक पद्धत ठरवून गेली ना मला, त्याच्यापेक्षा वेगळं, त्याच्या पलीकडे जाणारं आणि त्या मुलीच्या भयाच्या पलीकडची वेदना दिसेल, ती कधी दिसेल तर ती भावनेतनं आलं, ते मॅनरिझम भावनेतनं आलं ते दिसेल.
हं. वाह! तर. हो.
सो त्यातनं ना मला कळे ना, एक दिवस मला इतकी चिडचिड मला ते कळत होतं, अरे या ना वगैरे असं काहीतरी झालं तर ऋषिकेश सो ऑब्झर्व करत होता, शांत असा बसलेला होता. मला म्हणाला अमृता, आणि खूप हळू बोलतो तो असं <laughs> असं त्यांनी बोलवलं मला, असं बाजूला नेलं. सेटवर येताना राधा बनून येऊ नकोस, राधाला बरोबर घेऊन ये.
वाह! <chuckles>
सो मी ना अशी थांबले. म्हणजे काय ऍक्टरचं काय टेम्परामेंट असायला हवं हे राधाचंच नाही पण विशेषतः राधासाठी, because ती वेगळ्या पद्धतीची भूमिका होती.
हां. हं, हं, हं.
आणि हेच नंतर मला मी फाईट सिक्वेन्स करताना फाईट मास्टर पण म्हणाले की सगळ्यात जास्त शांतपणे जर कुठला सीन करायचा असेल ना स्क्रीनवर तर तो फाईट सीन असतो. म्हणजे हा विरोधाभास वाटेल तुला, पण मारामारी सगळ्यात शांतपणे करायची असते.
खरंय. हो.
तुमचं डोकं ताळ्यावर ठेवून करायचं असतं, कारण तिथे जर तुला चेव चढला, तिथे जर तुला असं कोणीतरी तुझ्या अंगी आलं
हो. संपलं.
वीररस.
तर मारे, हा म्हणजे लागेल समोरच्याला, हा लागेल समोरच्याला.
खरंच मारामारी पाहिजे आहे ना.
म्हणजे मला मला अगदी मला मला खूप बरं वाटलं की ते शिक्षण ऋषिकेशने खूप आधीपासून मागे राधाला बरोबर घेऊन ये, म्हणजे ती तितर बितर मग तू नाही तितर, मग हे प्रत्येक भूमिकेच्या बाबतीत लागू होतं, पण त्यांनी ज्या शब्दात मांडलं ना तर त्यामुळे मला आठवतं फाईट सिक्वेन्सला सुद्धा मी असं ए हे लागेल हे नको वगैरे या पद्धतीचं माझं शांतपणाने मी ते करू शकले, त्या पद्धतीची लोक माझ्या आसपास आणि टेक्निकल टीम उत्कृष्ट असल्याचे लक्षण आहे.
हो. हं, हं. हं. वाह! वाह! हं, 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 हं.
मी मिलिंद जोग सारखा माणूस असेल ना, किंवा ऋषिकेश जो मांडणारा, किंवा आमचे फाईट मास्टर PK, किंवा फॉर that matter नंतर AV Prafulchandra असेल किंवा मंदार असेल साऊंड, म्हणजे अरे मी यांना म्हणत होते कृपा करा आणि सिंक साऊंड करा या फिल्मचा, because मी ते एका भावनेने करते, ते रिक्रिएट करणं खूप जास्त अवघड आहे मला, पण काही कारणाने ते नाही होऊ शकलं.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. करेक्ट. अवघड आहे.
आणि आम्हाला ते डब, तर मी ना मी पूर्ण आधी जेव्हा नॉर्मल साऊंड एक फिल्म बघितली तर हे डब करायचं ह्यांनी माझी पाचावर धारण बसली की हे आता रिक्रिएट करायचंय.
पुन्हा करायचं.
बरं तिथे कसं मिलिंदचं लाइटिंग होतं रे माझ्या ह्याला, ते इतकं निर्माण असं होत होतं की मी इतकी घाबरलेली असायचेच मी, म्हणजे मला काही अभिनय, ए अरे कुणीतरी इथे या ना, मी एकटी उभी रे इथे, ए इकडे येऊन उभा राहा ना वगैरे या लेवलचं माझं चाललं होतं.
हो, इथं काहीच नाही. बरोबर. हो. करेक्ट.
आणि तो येऊन हसला, ए हसू नको रे, दात नको दाखव, तू नुसता उभा राहा इथे वगैरे, या लेवलची मी घाबरलेली असायचे. पण आता ते सगळं नसताना तुला डबिंग स्टुडिओ तितकं सटली ते सगळं करायचंय, तर मला खूप भीती वाटत होती.
आहे ना.
पण मंदार,
पण हा सेट, सॉरी, पूर्ण कर.
हा असं तो मंदार सारखा माणूस जो साऊंड रेकॉर्डिस्ट, मी त्याला म्हणतो मंदार मिक्सिंगवर खूप अवलंबून आहे, तू जर ते लाऊड ठेवलंस ना माझं सगळं जाईल, म्हणजे कारण मग तो टिपिकल वाटणार, असं होईल.
हां, जाईल. करेक्ट. मग ते खूपच मेलोड्रामा होईल तो.
तर त्याचं मिक्सिंग इतकं महत्वाचं होतं की तो नंतर माझ्या डबिंगची लेव्हल काय ठेवतोय हे इतकं जास्त महत्वाचं. मी त्याच्या पाया, पण त्यांनी जे केलंय ना काम, म्हणजे बाबा म्हणजे त्या आमच्या खरोखरी म्हणतात आमच्या अभिनयात या सगळ्यांचे, कारण शेवटी तुम्ही ते बघणार आहात, आम्ही सेटवर काय केलंय ते तुमच्यापर्यंत येणारच नाहीये ना तसा.
ऑफकोर्स. Correct, correct. मी 2 वर्ष
सभोवतालच्या वातावरणातील आत्म्यांनो, आम्ही तुम्हाला इथे उपस्थित राहण्यासाठी आवाहन करतो आहोत, तुम्ही या.
तुम्हाला खरंच सेटवर भीती वाटली होती? तुला आता तू म्हणालीस खरंच भीती वाटायची?
हो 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 हो. अरे मिलिंदचं लाइटिंगच असं होतं ना, तो आत्ता इथे तुला भीती वाटून दाखवू शकेल, म्हणजे तो त्याला इथे आपण बोलू मिलिंद जोग हा माणूसच असा आहे. आणि हे माझं बछडं पण होतं ना माझ्याबरोबर, भागू, भागाबाई, हे बघ भागाबाई,
हो, हा हे काय काय प्रकार आहे हा? ते ऍक्च्युली मी इथं आलो तेव्हा इथं वर मागे ठेवलं होतं असं बाजूला, मग सॉरी सॉरी,
ते नाही रे भागाबाई नाव आहे तिचं, तिला ते नको म्हणूस.
तिचं नाव आहे, तिला नाव आहे.
भागाबाई तिकडे ठेवल्या होत्या. तर भागाबाईंना म्हणलं मग आपल्या जवळ ठेवूया ना, म्हणजे त्यांना पण जरा हायसं वाटेल. पण काय आहे म्हणजे काय कस.
किती शांत वाटतंय ना तिच्याकडे बघून.
तिचे डोळे किती बोलके आहेत बघ. <laughs> पण ऐक, माझ्या आणि अनितापेक्षा जास्ती ऋषिकेशला जर कोण आवडत असेल सेटवर आणि मिलिंदला, तर ती भागाबाई होती. आमच्या दोघींपेक्षा तिच्यावर त्याचं जास्ती प्रेम होतं. म्हणजे ऋषिकेश साधारण अरे तू बाजूला हो ना, मला तिच्यावर चार्ज का, तू जरा इकडे वगैरे, या लेवलचं भागाबाईवर त्याचं प्रेम होतं.
वा.
आणि आजचा इथे जो सोहळा आहे सगळ्यांसाठीचा, तर आधी हिच्या डेट्स घेतल्या गेल्या आणि नंतर आम्हाला
पण भागू, हो हो <laughs>
नंतर आमच्या,
विचारलं आणि मग नंतर आलं.
पण भागाबाईला एकदा माईक लावला होता, कारण आमचा माईक दिसत होता.
अच्छा, तिकडे जाऊन तुम्ही बोलला.
सो भागाबाईला माईक लावून मग ती आमचा माईक, ती आमचा माईक कॅच, म्हणजे आमचा आवाज कॅच करत होती. तर रात्रीचं शूट ना, सगळे नाईट शूट्स खूप होते.
हो.
तर कोणीतरी सेटवर म्हणालं आत्ता जर ती बोलायला लागली तर <laughs> पाचावर धारणा बसली आमची.
मला <clears throat> खूप उत्सुकता आहे या सिनेमाबद्दल. याची 2-3 कारण आहेत. एक तर ऋषिकेशचं दिग्दर्शन, तुम्ही दोघी त्याच्यामध्ये आहात आणि तुम्ही दोघी ज्या आत्तापर्यंत दिसला नाही तशा दिसताय. पण अमृताला मी असं म्हणे, अशी अमृता मला डोक्यातच आली नाही कधी. किंवा तू जे जे काय तुझं प्रकरण आहे सगळं, हसल्यानंतर दात बीत जे काय दिसतंय, अरे बापरे, तो एक सगळा माहोल आहे. पण तुम्ही दोघी खूप चांगल्या अभिनेत्री आहात आणि अर्थातच सिनेमाचं टेक्स्चर, त्या सिनेमाला जमून आलेली सगळी मंडळी, तर मला खूप उत्सुकता आहे. सिनेमा 6 जूनला रिलीज होतोय. हा सिनेमा थिएटरमध्येच बघितला पाहिजे, कारण तो सगळा माहोल, तो अनुभव आहे असं मला वाटतं. त्यामुळे सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पहा. यांच्यासोबत आणखी इतर छान कलाकार आहेत. ही जमून आलेली भट्टी कशी वाटते मला जरूर सांगा. मी थांबतो इथं. Anita, Amruta, thank you very much. खूप शुभेच्छा. आणि भागाबाई तुम्हाला सुद्धा, काय चुकलं तर माफ करा, स्वप्न देऊ नका.
<laughs>
Thank you very much. थांबतो मी इथं. एपिसोड कसा वाटला मला जरूर सांगा. अनिता आणि अमृता दोघेही सोशल मीडियावर आहेत, त्यांनाही कळवा. Thank you, thank you Amruta,
Yes,
Thank you Soumitra.
Anita.
thank you so much.